संबोधित करण्यासाठी आपल्यामध्ये उपस्थित असलेले महाराष्ट्राचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब, नांदेड जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार माननीय प्रताप पाटील चिखलीकर साहेबाला पुढे जायचं आहे, पुढचा कार्यक्रम आहे, त्यामुळे सगळ्यांची मी नावं घेणार नाही. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, उपस्थित पत्रकार मित्र, राष्ट्रवादी काँग्रेसचे बिलोलीचे नगराध्यक्षाचे उमेदवार इंद्रजित तुडमे, कोंडलवाडीचे आमचे उमेदवार डॉक्टर विठ्ठलरावजी कुडमुलवार आणि दोन्ही ठिकाणचे आमचे सर्व नगरसेवकांचे उमेदवार आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या आमच्या लाडक्या बहिणी, बंधू आणि भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, या विराट सभेला पाहिल्यानंतर साहेब मी तुम्हाला हे आजच आश्वासन देतो की आमचा उमेदवार इंद्रजित तुडमे बहुमताने या ठिकाणी निवडून येणार आहे. कालच प्रतापरावजी आणि माझ्या उपस्थितीमध्ये कोंडलवाडीची अशीच विराट सभा झाली. साहेब, आपल्याला हेही मी आश्वासन देतो की कोंडलवाडीचा नगराध्यक्ष आमचा विठ्ठलराव कुडमुलवार होणार आहे. आपल्याला पुढची सभा आहे, मला याची जाणीव आहे. हे आमचा बिलोली तालुका तेलंगणाच्या सीमेवर आहे. इथून फक्त दहा किलोमीटरवर तेलंगणा सुरू होतो. साहेब, आज जो आमचा इंद्रजित उमेदवार आहे साहेब, त्याचे आजोबाही इथं नगराध्यक्ष होते, त्यांचे वडील आमचे यादवराव होते आणि त्यांची आई प्रतिभा देखील या ठिकाणी नगराध्यक्ष होते. इंद्रजित, तू नशीबवान आहेस. आज या ठिकाणी भीमराव जेठेनं तुला पाठिंबा जाहीर केला. साहेब, भीमराव जेठे फॉर्म भरला होता त्यांनी, तसं तो या माजी नगराध्यक्ष आहे, आपलाच कार्यकर्ता होता, पण थोडस त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. पण आज आपल्या आगमनामुळं त्यांनी आज या ठिकाणी इंद्रजितला पाठिंबा जाहीर केला आणि पक्षामध्ये पूर्वीच होता, आता परत आला. तुम्हाला मी सांगतो, सुनील तटकरे साहेबांनी गेली चाळीस वर्षापासून महाराष्ट्राच्या पातळीवर नेतृत्व केलेलं आहे. मला मुद्दाम आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे, राज्याचं नेतृत्व करत असताना वेगवेगळे नगर विकास मंत्रालय असेल, जलसंपदा असेल, अर्थ खाता असेल, ऊर्जा खाता असेल, याचं मंत्रिपदी तटकरे साहेबांना भूषवलं. साहेब, तुमच्याकडे आणि अजितदादाकडे पाहिल्यानंतर मला असं वाटतं नेहमी की जसं नरेंद्र मोदींची आणि अमित शहाची जोडी आहे ना, तशीच तुमची जोडी आहे. मी तुम्हाला सांगतो, हे खरं सांगतो. महाराष्ट्राच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण एकटेच निवडून आला, पण विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आपलं कुशल असं संघटन कौशल्य आणि दादाचं खंबीर नेतृत्व महाराष्ट्रामधलं आपण चित्र बदलून टाकलं. मी उस्मानिया युनिव्हर्सिटीचा ग्रॅज्युएट आहे. साहेब, हैदराबादच्या उस्मानिया युनिव्हर्सिटीत मी इंजिनिअरिंग झालो, म्हणून थोडं शेर शायरी मला करायची सवय आहे. तुमच्याकडे पाहिल्यानंतर मला अशी एक शेर आठवतो, अविनाश, खुद को ही कर इतना बुलंद कि हर खता से पहले खुदा बंदे से पूछे, बोल तेरी रजा क्या है. साहेब पहा ना, समोर ज्या आमच्या लाडक्या बहिणी उपस्थित आहेत, लाडक्या बहिणी तुम्हाला माहित आहे का या खात्याच्या मंत्री कोण आहेत? कुमारी आदिती ठाकरे तटकरे साहेबांच्या मुलगी आहे ती. आज ही संख्या महिलांची दिसते साहेब, ते आपण ज्या पद्धतीने या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेची अंमलबजावणी केली, आज आमच्या महिलांची उपस्थिती सर्वात जास्त आहे. आताच्या ठिकाणी नवाब मलिक साहेबांना अतिशय विस्ताराने या ठिकाणी आपल्याला संबोधित केलं. माझी आपल्याला विनंती आहे, या बिलोली शहराचे विकासाचे बरेच प्रश्न आहेत. आपण या ठिकाणी जो जाहीरनामा, वचननामा आता साहेबांच्या हस्ते आपण विमोचन केलं, त्यामध्ये त्याचा आपण उल्लेख केलेला आहे. मी त्याच्या विस्तारात जात नाही. या महिला आघाडीच्या नेत्या श्रीमती रुपालीताई आलेल्या आहेत. आपण जोरदार सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करा. ताई, आपण येणार म्हणून सभेला बघा महिलांची उपस्थिती किती आहे, प्रचंड उपस्थिती आहे. तुम्हाला या शहराचे काही विकासाचे प्रश्न आहेत ज्याचा जाहीरनाम्यामध्ये, वचननाम्यामध्ये आम्ही उल्लेख केलेला आहे. आणि या ठिकाणी मी आपल्या बिलोलीकरांना मी सांगू इच्छितो की हे विकासाचे प्रश्न सोडवण्याची ताकद राष्ट्रवादी पक्षामध्ये आहे. समोर काँग्रेस पक्षही आहे, तोही स्वतःला फार सेक्युलर समजतो. पण माझी आपल्याला विनंती आहे, त्या पक्षाची आज जी देशामध्ये परिस्थिती आहे, त्यांची सत्ता दिल्लीमध्ये नाही, त्यांची सत्ता महाराष्ट्रामध्ये नाही. मी देगलूरच्या सभेमध्ये सांगितलं की तेरा राज्यामध्ये त्यांचा एकही खासदार नाही. ज्यांच्या हातामध्ये सत्ता नाही ती लोक तुम्हाला काही अभिवचन दिली तरी त्याची पूर्तता करू शकणार नाही. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आम्ही जे जाहीरनामा दिला ते पूर्ण करण्यासाठी आमच्या मागे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची ताकद आहे. आपण हे प्रश्न सोडवू, विकासाचे प्रश्न, याबद्दल आपल्या मनामध्ये शंका घ्यायचं कारण नाही. दुसरं जे या ठिकाणी आघाडी उभी आहे हे डुप्लिकेट आहे, मी तुम्हाला सांगतो डुप्लिकेट. ते म्हणतात की आम्ही कुण्याही पक्षाचे नाही, मग ज्यांना पक्षच नाही त्यांना ना दिल्लीचं सहकार्य आहे ना महाराष्ट्राचं सहकार्य आहे. मी तुम्हाला सांगतो, मला खास करून आमच्या मुस्लिम बांधवांना विनंती करायची आहे. मी या भागाचा आमदार होतो, खासदार होतो. आपण आठवण करून बघा, खासदार झाल्यानंतर पहिला रोड जो मंजूर केला मी साहेब, ते हनुमान मंदिर ते बडी मस्जिद, म्हणजे दोघी समाजाला जोडणारा सीसी रोड मी मंजूर केला मी तुम्हाला. आपके के ईदगाह जो है, ईदगाह को जाने के लिए जो सीढ़ियां बनाई, मैंने ही बनाई. आपने भी मुझे बहुत प्यार दिया, हर समय चुन के दिया और हमने भी आपकी खिदमत की. उसके विस्तार में मैं नहीं जाऊंगा, मगर मेरी आपसे दरखास्त है कि आप राष्ट्रवादी कांग्रेस को ताकत दीजिए. आपके जो मसाइल है वो छोड़ने की हम ही, हमारे यहाँ पे अध्यक्ष साहब आए हुए हैं और हमारे उप मुख्यमंत्री अजित दादा की ताकत हमारे पीछे है, आपके मसाइल हम छोड़ेंगे.
बिलोली आणि कोंडलवाडी दोन्ही शहराच्या प्रश्नाच्या विस्तारामध्ये मी जात नाही साहेब, कारण तुम्हाला लोकांना ऐकायचं आहे आणि पुढच्या सभेला तुम्हाला जायचं आहे. आपण वेळात वेळ काढून आपण रुपालीताई, मलिक साहेब इथं आलात. त्या लोकांची फार इच्छा होती की आपण आलं पाहिजे. आपण आल्याबद्दल आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो, थांबतो.